नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर तुम्हाला सुद्धा शुगरचा, उष्णतेचा त्रास आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. एकही रुपया खर्च न करता तुमची शुगर कायमची नष्ट होईल आणि तुम्हीसुद्धा तुम्हाला जे हवे ते खाऊ शकता आणि हो, उष्णतेचा त्रास असेल तर तो सुद्धा गायब होईल. तर चला पाहूया काय करायचं. पण त्याआधी तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सध्याच्या काळात केमिकलचे खाण्यामुळे शुगरचा त्रास सर्वांनाच होत आहे. लहान असो किंवा मोठे या आजाराने ग्रासले आहे. आणि एकदा जर का शुगर झाली तर कितीही औषधे खाल्ली तरी ती कंट्रोल होत नाही आणि शुगर झाली की बरेच आजारसुद्धा होतात. आणि या रामबाण उपायाने आपल्या शरीरातील उष्णतासुद्धा गायब होते. जर कोणाला जास्त उष्णता असेल, लघवीला जळजळ होत असेल, तळपायाची आग होत असेल, उष्णतेचा भयंकर त्रास होत असेल तरीसुद्धा हा नुस्खा तुम्ही नक्की ट्राय करा. तर हा उपाय तुम्हाला रोज नित्यनेमाने एक महिनाभर करायचा आहे. तुमची शुगर तर मुळापासून नष्ट होणारच आहे आणि उष्णतेचा त्रास असेल तर तो सुद्धा गायब होणार आहे. तर इथे मी हा उपाय करण्यासाठी रुईच्या झाडांची काही पाने घेतली आहेत आणि पाने ताजी घ्यायची आहेत. आणि रुईचे झाड तर आपल्याला कोठेही भेटते. रस्त्याच्या कडेला, शेताच्या बांधावर किंवा तुम्ही जर सिटीमध्ये राहत असाल तर रस्त्याच्या कडेला डोंगरामध्ये सुद्धा हे झाड भेटते. आणि या झाडाची ताजी पानंच घ्यायची आहेत, पानं सुकलेली घ्यायची नाहीत. आणि पानावर जर धूळ असेल तर पानं पाण्याने स्वच्छ करून घ्यायची आहेत.
हा उपाय खूप सोपा आहे. आपल्याला हे करण्यासाठी फक्त दोनच वस्तू पाहिजेत, एक रुईचे पान आणि दुसरं म्हणजे खोबरेल तेल. खोबरेल तेलच घ्यायचं आहे, कारण खोबरेल तेल अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं रुईचं पान महत्त्वाचं आहे तसंच खोबरेल तेलसुद्धा महत्त्वाचं आहे. रुईच्या पानावर हे खोबरेल तेल असं चोळून घ्यायचं आहे.
आणि मी दाखवत आहे या पद्धतीने पानांना तेल लावून घ्यायचं आहे. पानाला आतल्या बाजूनी तेल लावायचं आहे, बाहेरच्या बाजूनी तेल लावायचं नाही. बाहेरच्या बाजूला बघा शिरा जास्त जाडसर असतात, आतल्या बाजूला शिरा पातळ असतात.
जर पानं मोठी असतील तर मग एका पायाला 2 पानं पुरेशी होतात, पण ही पानं छोटी छोटी आहेत म्हणून आपल्याला एका पायाला 4 किंवा 3 पानं लागतील. आणि बघा, आतल्या बाजूनी हे खोबरेल तेल पानांना लावून घ्यायचं आहे, बाहेरच्या बाजूने खोबरेल तेल लावायचे नाही. अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. डॉक्टरही तुमची उष्णता कमी करू शकणार नाहीत, तुमचे आजार बरे करू शकणार नाहीत, पण हे रुईचे पान आणि खोबरेल तेल तुमचे भरपूर सारे आजार कमी करेल आणि फरक तर तुम्हाला लगेचच जाणवेल. तर आता असं हे खोबरेल तेल लावून घेतलं आहे. आता हे पान आपल्याला पायाला कसं लावायचं आहे हे मी दाखवणार आहे. रात्री झोपताना आपल्याला हा नुस्खा करायचा आहे. तर बघा, पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी पाय माझे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे पान आपल्याला असं ज्या साईडने आपण तेल लावलं आहे असं हे पान पायावर लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे दोरा किंवा रबर घेऊ शकता. दोऱ्याने किंवा रबरने हे पान असं पायावर फिट्ट करायचं आहे. म्हणजे आपण रात्री अंथरुणात इकडून तिकडे हलत राहिलो तरी हे पान निसटणार नाही. असं पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. असं तुम्ही एक महिनाभरच करून बघा. बघा, या पद्धतीने मी हे पान रबरने पॅक करून घेतलं आहे. असंच दुसऱ्या पायाला सुद्धा रबरने पान पॅक करून घ्यायचं आहे.
आणि रात्रभर ही पानं अशीच पायाला राहून द्यायची आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काढायची आहे.
तुमची शुगरची गोळी नक्कीच बंद होणार, शुगर मुळापासून नष्ट होणार आणि उष्णतेचा त्राससुद्धा नाहीसा होणार,
बीपी सुद्धा कंट्रोलमध्ये राहणार.
उष्णता असली की तळपायांची जास्त आग होते, रात्रीची झोप लागत नाही, चैन पडत नाही. तर हा उपाय तुम्ही एकदा नक्की करून बघा
आणि नंतर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला या नुसक्याचा काही फायदा झाला की नाही, तुमची शुगर कमी झाली की नाही, उष्णतेचा त्रास कमी झाला की नाही.
आणि व्हिडिओ फायद्याचा वाटत असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा, म्हणजे या व्हिडिओचा फायदा इतरांनाही होईल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयोगी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.